नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S K smart learning YouTube चॅनलमध्ये. आजचं आपलं कोट पाहून घ्या, discipline is the bridge between goals and accomplishment. म्हणजेच डिसिप्लिन, सातत्य हे एक ब्रिज आहे, एक पूल आहे. तो गोल्स आपले ध्येय दरम्यान आणि ते ध्येय पूर्ण होण्यादरम्यानचा तो एक ब्रिज, तो एक पूल आहे. ओके, आपण बेसिक्स पाहत आहोत मित्रांनो. बेसिक्स मध्ये आपलं स्क्वेअर झालं, स्क्वेअर रूट झालं, क्यूब झालं, क्यूब रूट झालं. नंतर आपण एलसीएम एचसीएफ पाहिलं. कालच्या लेक्चरमध्ये आपले एलसीएम एचसीएफ वरचे लसावी मसावीवरचे काही उदाहरणं झाले. हे जे काही लेक्चर असणार आहेत आपले एक पंधरा वीस लेक्चर, ते आपला पाया मजबूत करणार आहेत. बेसिक्स, सर्व मॅथमॅटिक्सचे बेसिक्स या लेक्चरमधून पूर्ण होणार आहे. पुढे जसे चॅप्टर्स येणार आहेत जे ऍक्च्युअल एक्झाम मध्ये विचारले जातात, त्याचा सर्व काही पाया हा इथे असणार आहे. याशिवाय पुढे जाऊन काहीच होणार नाही, पुढे काहीच समजणार नाही. जसे पर्सेंटेज चॅप्टर येईल, म्हणजे शेकडेवारी, रेशो अँड प्रपोर्शन, ॲव्हरेज, हे जसे जसे चॅप्टर येतील तसे तसे आपल्याला हे बेसिक्स आपलं क्लिअर होणं गरजेचं आहे. ओके, तर आपण चालू करूया. आज इंडायसेस शिकायचं आहे आपल्याला. इंडायसेस म्हणजेच घातांक. तर त्याचे काही नियम असतात, ते नियम आपण डायरेक्टली आज लिहून घेऊ. घातांक म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये इंडायसेस म्हणतात. तर याच्या नियमांपासून चालू करू. पहिला नियम आहे ए रेस टू एम, म्हणजे ए चा घातांक एम गुणिले ए चा घातांक एन बरोबर ए चा घातांक एम अधिक एन. उदाहरण पहा, समजा सातचा घातांक हा दोन आहे गुणिले सातचा घातांक तीन आहे, तर हे येईल सातचा घातांक दोन अधिक तीन बरोबर सातचा घातांक पाच. हा ए म्हणजे इथे सात आहे, हा जो एम आहे तो इथे दोन आहे. ए चा घातांक एम म्हणजे सातचा घातांक दोन, ए चा घातांक एन सातचा घातांक तीन, हे इथे येऊन ऍडिशन झाली, यांची बेरीज झाली आणि उत्तर आलं सातचा घातांक पाच. हे क्लिअर झाला नियम. दोन नंबरचा नियम आहे ए रेस टू एम म्हणजेच ए चा घात एम भागिले ए चा घात एन बरोबर ए चा घातांक एम वजा एन. उदाहरण पहा, पाचचा घातांक चार भागिले पाचचा घातांक दोन. एचा घातांक एम म्हणजे पाचचा घातांक चार, एचा घातांक एन पाचचा घातांक दोन बरोबर येईल पाचचा घातांक चार वजा दोन बरोबर पाचचा घातांक दोन. नियम नंबर दोन झाला आपला. आता नियम नंबर तीन आहे ए रेस टू झिरो बरोबर वन, म्हणजे एचा घातांक झिरो. कोणत्याही संख्येचा घातांक जर झिरो असेल तर त्याची किंमत ही एक येत असते. थोडक्यात पहा, समजा हा पाचचा घातांक झिरो, पाचचा घातांक झिरो बरोबर एक, कॉमा शंभरचा घातांक जरी झिरो असला तरी उत्तर एकच येणार आहे. एक हजारचाही घातांक जरी झिरो असला तरी उत्तर एकच येणार आहे. A raise to zero equal to one. कितीही मोठी संख्या असो त्याचा घातांक जर झिरो असेल तर उत्तर नेहमी एकच येतं. नियम क्रमांक चार घ्या, A raise to one equal to A. कोणत्याही संख्येचा घात जर एक असेल तर उत्तर हे तीच संख्या असते. जसं की बघा, नऊचा घातांक एक बरोबर नऊ, पंचवीसचा घातांक एक बरोबर पंचवीस. समजलं? तर नियम क्रमांक पाच, ए चा घातांक एक्स ब्रॅकेटचा घातांक वाय. तर हे बघा, हे काय होतं, हे ब्रॅकेट म्हणजे इंटू असतं, गुणिले असतं, ए चा घातांक एक्स गुणिले वाय, हे असं येईल. उदाहरण पहा, चारचा घातांक दोन ब्रॅकेट तीन, तर हे येईल चारचा घातांक दोन गुणिले तीन बरोबर चारचा घातांक सहा, बेत्रिक सहा. ओके, हे समजलं तुम्हाला? याचा स्क्रीनशॉट घ्या एक वेळा, समजलं नसेल तर बॅक येऊन परत एक वेळा पहा. हे नियम खूप महत्वाचे आहेत मित्रांनो, प्रत्येक एक्झाम्पल मध्ये या नियमांचा आपल्याला उपयोग होणार आहे. तर याच्यानंतरचे जे नियम आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.